नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या या छान छान रेसिपी तुम्ही बघताय आणि आम्हाला उदंड प्रतिसाद देताय, याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आपण जे सार, सूप, कोशिंबिरी या सगळ्या रेसिपीज बघतोय, याच्यामध्ये आज जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहे मुळ्यापासूनचे दोन पदार्थ. मुळा हा पाचक आहे, मुळा हा लवकर पचन करणारा आहे, तो क्षुधा वाढवणारा आहे, तो औषधी आहे, पण बऱ्याच जणांना मुळा आवडत नाही. तर ह्या दोन रेसिपीज बघितल्यानंतर तुम्हाला नक्की मुळा आवडायला लागेल, कारण अतिशय छान, सुंदर, चमचमीत, पटकन होणाऱ्या, तुमचा अजिबात वेळ न घालवणाऱ्या आणि घरातल्या पदार्थांपासून तयार होणाऱ्या रेसिपीज आहेत. जशी आपण आंबेडाळ करतो तशी मुळ्याची डाळ आपण आज करणार आहोत आणि त्याच्याबरोबर मुळ्याच्या दह्यातली कोशिंबीर, अशा या दोन रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुळ्यापासूनच्या. तर नक्की करून बघा तुम्ही या रेसिपीज. तुम्हाला या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुम्ही वेगळ्या प्रकारे करत असाल तर तसंही सांगा. आणि प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचतील. चला तर मग आज आपण हे दोन पदार्थ मुळ्यापासूनचे करूया.
साहित्य बघतोय आपण, हे भिजवलेली डाळ आहे चण्याची, त्याच्यानंतर आपण मीठ घेतलंय, जिरं घेतलंय, हिंग घेतलाय, मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे. मिरच्या बघत असाल तुम्ही, चवीप्रमाणे घ्या तुम्हाला. हिंग आहे, त्याच्यानंतर ओला नारळ आहे, मोहरी आहे फोडणीसाठी आणि मुळ्याचा आपण किसलेला आहे मुळा, तर तो मुळा आहे. कोथिंबीर चिरून घेतली आपण. आणि आता ही भिजवलेली जी चण्याची डाळ आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यात घालतोय. हिरव्या मिरचीचे दोन ते तीन तुकडे मी घातलेले आहेत आणि आता ही भिजवलेली डाळ घालतोय आपण. ही आपल्याला वाटून घ्यायची. आंबे डाळ जशी आपण करतो त्या प्रकारातच मोडणारा हा प्रकार आहे. मुळ्याची डाळ फार टेस्टी लागते, सुंदर लागते, नक्की करून बघा तुम्ही. मुळा हा औषधीसुद्धा आहे, थंडावा देणारा आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही मुळ्याची डाळ घात चण्याची डाळ घातलेली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालतोय आपण. आणि आता ही डाळ आपण फिरवून घेतली आहे मिक्सरमधनं, बारीक वाटून घेतली आहे. आंबे डाळीसारखी जरा जाडसर वगैरे अशी नाही ठेवली. आणि भांड्यात काढून घेऊया आपण आता डाळ. खूप टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की करून बघा. मुळ्याचा प्रकार तुम्हाला खूप आवडेल आणि पटकन होणारा आहे, काही फार वेळ लागत नाही. चणा डाळ फक्त तुम्हाला भिजवावी लागते, बाकीचं त्याच्यामध्ये घरगुती आपले जे पदार्थ आहेत तर त्याच्यामधनंच बनणारी ही रेसिपी आहे. याला फार काही तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही. आणि आपण कुंड्यामध्येही घेतलेलं आहे, तुम्ही बघत असाल हे मिश्रण काढून घेतलं आहे आणि याच्यात आपण आता एक एक पदार्थ टाकणार आहोत. सुरुवातीला आपण मीठ घालतोय चवीपुरतं.
मिरची वाटून घेतलेली आहे आणि ती त्याच्यातच टाकलेली आहे. ही जिरापूड आहे, भाजलेलं जिरं भाजून घेऊन त्याची पूड केलेली आहे. साखर टाकतोय चवीला. जर तुम्ही शुगर पेशंट असाल तर साखर तुम्ही स्किप करू शकता. लिंबाचा रस घातलेला आहे थोडासा. ती चव खूप अशी आंबट आणि थोडीशी गोड अशी छान लागते चव. हा मुळ्याचा जो किसून घेतलेला किस होता तर तो किस घातलेला आहे. आवडीनुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त हिरव्या मिरचीचं वगैरे करू शकता. आणि हे आता आपण एकजीव करून घेतोय सगळं ढवळून. मुळा न आवडणाऱ्यांना सुद्धा ही रेसिपी आवडेल. तुम्ही एकदा नक्की करून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला लिहून पाठवा. आणि याला आपण आता तडका करतोय. तेल घेतलंय थोडंसं. तडक्यामुळे याला एक वेगळी छान चव येते, कारण हिंग, जिरं, मोहरी हा तडक्याची चव त्या याच्यामध्ये उतरल्यामुळे खूप टेस्टी लागते ही. जर तुम्हाला तेल खायचं नसेल किंवा तुम्हाला तडका करायचा नसेल तर तुम्ही स्किप केले तरी नुसत्या कोशिंबिरीसारखं सुद्धा तुम्ही ह्या प्रकार खाऊ शकता, पण तडक्याने त्याला खूप छान टेस्ट येते. मोहरी घातली, तेल तापले आणि डाव्या बाजूला वाढायला आपल्याकडे हा एक प्रकार पर्याय म्हणून खूप छान आहे. जिरं घातलं आहे थोडंसं. मोहरी आणि जिरं तडतडल्यावर आपण बाकीचे जिन्नस घालणार आहोत. हिंग घालतोय आपण थोडा. हिंग नेहमी कोशिंबीर आणि याचा स्वाद वाढवतो, त्याला फार छान सुवास येतो हिंगामुळे. जर आपण हिंग घातलाय, बघू शकत असाल तुम्ही, ते छान फुललंय तेलामध्ये, सगळं तडतडलंय छान. आणि आता आपण ही जी फोडणी आहे ही आपण ते जे मिश्रण घेतलेलं आहे मुळ्याच्या डाळीचं तर त्याच्यामध्ये घालणार. हळद घातले बघा, त्याच्यामुळे रंग फार छान येणार आहे त्याला. कढीपत्ता थोडासा आणि किंचित लाल तिखट. आपण बघितलं असेल सुरुवातीला वाटताना अगदी दोनच मिरच्या आपण घेतल्या होत्या आणि आमच्या मिरच्या काही फारशा अशा तिखट नाही आहेत, तर थोडंसं लाल तिखट घातलं आहे. जर कोणाला नसेल घालायचं तर तुम्ही लाल तिखट पण स्किप करू शकता. तुमच्या कशी आवड आहे, तिखट कसं लागतं घरामध्ये तर त्या प्रमाणात, किंवा हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही एखादी वाढवलीत तर तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. आणि आपण आता ही फोडणी जी आहे ही फोडणी या डाळीवर घातलेली. इतकं सुंदर दिसतो हा रंग आणि टेस्टी पण ते तेवढंच लागतं. नक्की करून बघा ही रेसिपी. मी तुम्हाला दुसरी रेसिपी पण लगेच दाखवणार आहे, पण ही आंबे डाळीसारखीच मुळ्याची डाळ आपली तयार आहे. आणि तुम्ही नक्की ही केल्यानंतर तुमचा फोटो पाठवा डाळीचा कमेंट सेक्शनमध्ये, तुम्हाला कसं वाटलं. तुम्ही दुसऱ्या कुठल्या प्रकाराने करत असाल तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि मी याचबरोबर तुम्हाला एक अजून एक प्रकार मुळ्याचा दाखवणार आहे आज, आणि ते आहे मुळ्याची आपली कोशिंबीर दह्यातली. ही जी आहे ही आपली आंबेडाळीसारखी डाळ तयार आहे. खूप टेम्पटिंग दिसते. वरून आपण गार्निशिंगसाठी थोडंसं खोबरं आणि परत थोडंसं कोथिंबीर घालतो. तर आपली ही मुळ्याची डाळ तयार आहे. दुसऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करतोय. त्याचं साहित्य पण तसंच आहे. दही घेतलं आहे, मुळा घेतला आहे किसून, त्याच्यानंतर मीठ आहे, कोथिंबीर आहे, लिंबाचा रस आहे, हिंग आहे, जिरापूड आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत. अतिशय कमी जिन्सांमध्ये होणारी ही कोशिंबीर आहे. डाव्या बाजूला उत्तम पर्याय आहे आणि ही करायलाही अजिबातच वेळ लागत नाही. तुम्ही बघत असाल तर आता आपण त्या मुळ्याचा जो किसलेला किस होता त्याच्यामध्येच आपण हे सगळे जिन्नस वन बाय वन घालणार आहोत. आता पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. मिरच्यांचे तुकडे करून घातलेले आहेत किसामध्ये. तुमच्याकडे जर ओलं वाटण असेल हिरव्या मिरचीचं तुम्ही वापरू शकता. जर कोणाला तोंडात यायला नको असतील हिरव्या मिरचीचे तुकडे वगैरे तर तुम्ही ते करू शकता. हिंग घातलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर आपण घालतोय मीठ चवीपुरतं, साखर घालतोय आपण थोडीशी साखर. परत मी जसं सांगितलं की मधुमेही रुग्ण असतील, ज्यांना साखर अवॉइड करायची असेल तरी स्किप केली तरी तुम्ही चालणार आहे. दही घालतोय म्हणून आंबटपणाचा बॅलन्स होण्यासाठी आपण साखर घालतोय. कोथिंबीर घातलेली आहे वरून आणि आता आपण दही घालतोय. दही असं आंबट नाही आहे, गोड दही आहे. एक तीन एक चमचे, अडीच ते तीन चमचे दही घातलेलं आहे आणि आता आपण हे सगळं कालवून घेतोय. यालासुद्धा मी फोडणी करणार आहे, पण तुम्हाला जर फोडणी नको असेल तर तुम्ही अशीही वाढायलाही रेडी आहे आत्ता झालेली. फार सुंदर लागते दही. हे परत उन्हाळा आहे, दही खावं आणि अतिशय थंडावा पोटामध्ये देते ही कोशिंबीर, टेस्टी लागते. तर नसेल तुम्हाला फोडणीसाठी वेळ तर पटकनसुद्धा ही एक पाच मिनटात आत्ता आपली रेडी झालेली आहे. मी वरून तडका दाखवते. पोटाच्या तक्रारी मुळा दूर करतं, त्याच्यामुळे मुळ्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा आहेत. मुळा खावा, करून बघा, नक्की करून बघा ही कोशिंबीर. जशी मगाशी मुळ्याची डाळ दाखवली तशी मुळ्याचे बरेच प्रकार मी अजून दाखवणार आहे. आणि आता फोडणीमध्ये तेल तापलं आहे आणि आपण आता मोहरी घातली आहे, जिरं घातलं आहे थोडंसं.
हिंग घालतोय आपण आता. तेल थोडंसं तापलंय, तडतडले मोहरी आणि त्याच्यानंतर आपण आता हिंग घालणार आहोत.
हळद घालत नाही, पांढरीच
याच्यामध्ये आपण हळद नाही घालणार आहोत. त्याचा तसाच जो ओरिजिनल दह्याचा व्हाईट कलर आहे, पांढरा रंग, तो तसाच ठेवणार आहोत. तुम्ही बघत असाल तुम्हाला तडतडण्याचा मोहरी आवाज आला असेल. आणि आता आपण हिंग घालतोय आणि आपली ही आता फोडणी तयार झालेली आहे. मोहरी, जिरं आणि हिंग एवढेच पदार्थ याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि हा पांढरा शुभ्र कलर, त्याचा कलर आपल्याला जास्त बदलायचा नाही आहे, तर त्याच्यामुळे हळद वगैरे स्किप केले. आणि ही तुमची दह्यातली मुळ्याची कोशिंबीर ही रेडी आहे. ही छान आपण ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही वरून गार्निशिंगला कोथिंबीर वगैरे वापरू शकता. तुम्ही बघत असाल तर किती छान वाटते बघा. एखाद वेळेस आपल्याकडे भाजी वगैरे सुद्धा कमी असेल तरीसुद्धा या अशा कोशिंबिरी आपल्याला खूपच जेवणाच्या ताटामध्ये लज्जत आणतात. आणि या पारंपरिक आपल्या रेसिपी आहेत. खास उन्हाळ्यासाठी या दह्यातल्या कोशिंबिरी आपण करतो, खातो. ऋतुमानानुसार आपला आहार आहे.